या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आमदार उमेशजी यावलकर यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भव्य निशुल्क महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. भारतीय जनता पार्टी वरुड ग्रामीण, आशा चॅरिटेबल ट्रस्ट वरुड, शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर व महात्मे I hospital Nagpur यांच्या सहकार्याने पार पडलेल्या या शिबिरात मेडिसिन, सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, अस्थिरोग, श्वसनरोग तसेच नेत्र तपासणी आदी विभागात तज्ज्ञ डॉक्टरांनी सेवा दिली. शिबिरात रुग्णांची तपासणी, औषध वितरण, चष्मे वाटप तसेच शस्त्रक्रियेसाठी रुग्णांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाला स्थानिक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.